शेतकऱ्यांचा मुद्दा आहे. निवडणुकीपूर्वी असणारी लाडकी बहीण आता सावत्र बहीण झाली का, असाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. आणि म्हणून अनेक मुद्दे आहेत. जी नोकर भरती या ठिकाणी करणार होते त्याचा विषय आहे. एम पी एस सीमधली नोकर भरती या ठिकाणी रखडली, पोलिसांची भरती त्या ठिकाणी रखडलेली आहे. मागच्या वर्षीचा सरकार खर्च करू शकलं नाही कारण की पैसे नव्हते अशी वास्तवता आहे. राज्यातल्या अनेकांची बिलं थकीत आहेत आणि त्यामुळं नेमकं काय घडणार आहे हे आम्हाला कळेल. आता नेमकं अर्थसंकल्पामध्ये या राज्यातल्या जनतेसाठी काय असणार आहे याची कल्पना नाही, कारण की आर्थिक नियोजन बिघडलेलं आहे हे एकूणच सगळ्या आकडेवारीवरून या ठिकाणी दिसून येते. मागच्या वर्षीचा सरकार खर्च करू शकलं नाही कारण की पैसे नव्हते अशी वास्तवता आहे. आणि म्हणून बघू आता काय नेमकं कशा पद्धतीने ही आर्थिक घडी बसवायचं नियोजन आहे. राज्यातल्या अनेकांची बिलं थकीत आहेत आणि त्यामुळं नेमकं काय घडणार आहे हे आम्हाला कळेल. आता
काल पत्रकार परिषद झाली.
पण काल खरं तर प्रेस झाली त्यावेळेस काँग्रेसचे नेते काही उपस्थित नव्हते, उशिरा
हां,
नाही, असं नव्हतं काल.
आले. सरकारकडनं म्हटलेलं आहे की यांचा ताळमेळ नाहीये.
नाही, ते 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 काही बोलू देत, आमचा ताळमेळ आता पुढचे पंचवीस दिवस सरकारला दिसेल.
तर ते म्हणतात की हम साथ साथ आहे असं नाही दिसत की हम आपके है कौन है, अशी परिस्थिती आहे.
हा,
हम साथ साथ है नाही आहे, हम आपके है कौन अशी परिस्थिती विरोधी पक्षामध्ये.
ते आता तिथं चालू झालेलं आहे, हम आपके है कोण, कारण की रोटेशनची खुर्ची खुर्ची टिकवता आली नाही ही वाक्य काल महाराष्ट्रानं बघितलेले आहे. त्यामुळं सुसंवाद हा कुठं नाही आहे हे महाराष्ट्रातली जनता बघते. कुठल्या कामांना स्थगिती मिळाली, कोण स्थगिती देते हे सगळं बघितल्यानंतर नेमका संवाद कुणामध्ये नाही आहे हे लोकांना लक्षात येते.
धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटे.
धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप केले जात आहेत, तर मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची काही मागणी?
नाही, मला वाटतं मुख्यमंत्र्यांनी काल जाहीर केलेलं आहे की भूमिका घेतलेली आहे. आता ती भूमिका नेमकी शब्दात रूपांतर कशी होणार याची वाट आम्ही बघू. आम्ही विरोधी पक्ष म्हणून आमची रणनीती ठरवू.
पण तो भेदाभेद होतोय काय? कारण सुनील केदार यांना एक वेगळा न्याय, कोकाटे यांना एक वेगळा न्याय.
नाही, तो तो तर राहुलजी गांधींच्या बसून वेगळा न्याय देण्याची भूमिका भाजपची या ठिकाणी आहे. राहुल गांधींना वेगळा न्याय, सुनील केदारांना वेगळा या ठिकाणी न्याय आणि इतरांना वेगळा न्याय, हे आता स्वतःच्या लोकांना वाचवायचा प्रयत्न हा कायद्याच्या चौकटीत बसवून कसं वाचवता येईल हा प्रयत्न चालू आहे, तो दिसतोय.
काल दोन डी सी एम आणि सी एमच्या मध्ये जे संभाषण झालं त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे? दादा म्हणतायत की तुम्हाला दिलं नाही तर त्याला मी काय करू?
नाही, मी मग नाही म्हणूनच मी म्हणतो ना की सुसंवाद महायुतीमध्ये नाही, हे आता एवान स्पष्ट झालेलं आहे. मला वाटतं किती बोलणं होतंय माहीत नाही, परंतु सुसंवाद नाही आहे हे एकूणच सगळ्या स्थगितीवरून एकूण कारभारावरून निश्चितपणे लक्षात आलं.
विरोधक म्हणून सरकारची कोंडी कशी करणं, कोणकोणत्या प्रश्नांवरती?
नाही, आज आम्ही जाहीरपणे न बोलता अनेक मुद्दे आहेत. शेतकऱ्यांचा मुद्दा आहे, निवडणुकीपूर्वी असणारी लाडकी बहीण आता सावत्र बहीण झाली का असाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. आणि म्हणून अनेक मुद्दे आहेत.
जी नोकर भरती या ठिकाणी करणार होते त्याचा विषय आहे. एम पी एस सीमधली नोकर भरती या ठिकाणी रखडली, पोलिसांची भरती त्या ठिकाणी रखडलेली आहे आणि म्हणून अनेक मुद्दे जे सरकारला या ठिकाणी घेरण्यासाठी आम्हाला मिळू शकतात.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.